कोल्हापूर या जिल्ह्यात पंचगंगेच्या कुशीत ग्रामदैवत हनुमंत हनमंतवाडी या गावात ग्रामदैवत मारुती हनमंतवाडी या गावात कडकाच्या या मळाला गुरु घोडेगिरी गादीला देवा हाचा शिपाई तीन गावच्या शिवला देवा हाचा शिपाई तीन गावच्या शिवला देवा तुझ्या पांढरीला आणि गावडे घराला बाळू आजा हाचा जन्म हो झाला पत्नी इंदू आई जोडीला कष्टातून संसार उभा केला हनुमंतवाडी गावाला हो सुखी संसार चालेला देव पावला नवसाला दोन बाळ हो पोटाला यशवंत मामाला सुनीता भयन पाटीला यशवंत मामाला सुनीता भयन पाटीला यशवंत मामाच्या जोडीला अंजू अंजू मामी आली व जोडीला रंगाचा चढला सुखी संसाराला रंगाचा चढला हो सुखी संसाराला देव पावला नवसाला गेले घराचा वाडेला अतुल दादाले त्यांच्या हो वंशाला अतुल दादांचा जन्म हो झाला अतुल दादाच्या जोडीला पूजाताई आली हो संगतीला सुखाचा संसार चालला हनुमंतवाडीच्या कराला सुखाचा हा संसार चालला हनुमंतवाडीच्या कराला सुखी संसाराला दृष्ट लागली कोणाची दैवाचा घाला नाही चुकला व कुणाला दैवाचा घाला नाही चुकला व कुणाला आलं यमाच गेला माई लेकराला घेऊन, तुमच्या विना घर हे झालं या वसून, तुमच्या इना घर हे झालं या वसून. एक मागन घोडगिरीच्या चरणाला, परत पाठवा माये ह्या लेकराला. विठू बिरूच वरदान मला, ताप मारे ढोलाला.
सुंबरान या मांडल मांडल वय, सुंबरान या मांडल मांडल वय. वनगासी या लिंगाला लिंगाला वय, वनगासी या लिंगाला लिंगाला वय. पंढरीच्या या देवाला देवाला वय, विठू बिरू या दोघाला दोघाला वय. देव चरण वंदून वंदून वय, पाया देवाच्या पडून पडून वय. जातो माझ्या या मरगाला मरगाला वय, ववी सुटल्या जाग्याला जाग्याला वय, ववी सुटल्या जाग्याला जाग्याला वय. पूरवी काळाला काळाला वय, देव भोळ्या या राजाला राजाला वय. काही झालं या नव्वाल नव्वाल वय, काही झालं या नव्वाल नव्वाल वय. या दासून दासून वय, गेले बेगा या निघून निघून वय. पाचव्याच या वनाला वनाला वय, गेले बघा या निघून निघून वय, गेलं बघा या निघून निघून वय. केला विचार मनाला मनाला वय, केला विचार मनाला मनाला वय. मेरे दिल में धड़कन में सांसों में बंद हो, मेरे दिल में धड़कन में सांसों में बंद हो. एवढ्या सावधीला मात्र त्या टायमाला
अरे पूर्वी काळाला त्या पहिल्या भोळ्या राजाला जसं चौघे जण दासून बाळाचा पाळणा शिरामात्याला अरे लागून वाट लागले चालायला, निघून आलं होतं पाचव्या वनाला त्या जाग्याला.
निघून आलं पाचव्या वनाला, विचार मनाचा केला आणि लाल होत रे बाबा भलं मोठं तळ लागलं होतं दिसाय मात्र त्या टायमाला.
मनाचा विचार केला मात्र त्या जाग्याला.
जर ह्या बाळाला या पाण्यात टाकला होता तर बुडून मरू द्या म्हणून शिरा मात्याचा पाळणा ठेवला धरणीला मात्र त्या जाग्याला.
अरे पाळणा ठेवला धरणीला, बाळाचा एका पाण्यातून उचलला, त्याचा पाण्यामध्ये टाकला. भगवंताच्या कृपेने या भोळ्या देवाच्या आशीर्वादाने बाळ लागला होता ब्रिका हात पाय हलवायला, बाळ लागला पवायला, अरे बाळ लागला होता हसायला त्या जाग्याला.
अन बाळ लागला बघा हसायला, बाळ लागला बघा हसायला.
बघा
केला विचार बघा मनाला, चौघ जण बघा दासून. आणि बाळ बघा मरत मरत या नाही व नाही बघावे आता म्हणून पाळण्याला वय त्याने उचललं. आणि पाळण्यामध्ये वय बघा घातलं, पाळण्यामध्ये वय बघा घातलं. आणि पाळणा शिरावे बघा मात्याला, पाळणा लावला शिरा मात्याला. अरे पाणीची गाडी पुढे पळना, काही करावे मला कळना. एवढ्या चौधीला मात्र त्या टायमाला.
अरे ब्रिकाला त्याचा चौघ जणाला पाहिला मनाचा.